नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे अठरा नोव्हेंबर. अठरा नोव्हेंबरचे आपण वीस प्रश्न पाहतोय. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे, कोणतीही परीक्षा असू दे, स्पर्धा परीक्षा असू दे, जसं की चालू घडामोडी हा भाग असतो, त्या अनुषंगाने रोजचे मी वीस प्रश्न घेत असतो. मित्रांनो, ओके, आपण सुरू करूया आजचा उपक्रम. मित्रांनो, कालचा प्रश्न होता, मित्रशक्ती युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस भारत श्रीलंका दरम्यान कुठे आयोजित झाला? तर उत्तर आहे बेळगावमध्ये आयोजित झालेला आहे. ठीक आहे, आजचा आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न, International Race Constructors de Automobiles या संघटनेचे पहिले भारतीय अध्यक्ष म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आपण जर पाहायला गेलं तर याची पहिली नियुक्ती जर पाहिलं, पहिले भारतीय आहेत, लक्षात ठेवा, शैलेंद्र शैलेश चंद्र यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. इतर काही घटना बघूया आपण. युएन टुरिझम च्या पहिल्या महिला सरचिटणीस शेखा नासेर अल नैवेस, I am F चे पहिले व्यवस्थापकीय संचालक डॅन कार्टर्स, I am F चे कार्यकारी संचालक भारतीय उर्जित पटेल, I am F चे व्यवस्थापकीय संचालक Kristalina Georgieva, A I I B चे नवीन अध्यक्ष एक्स यू जी I, जागतिक बँकेचे पूर्व आशिया आणि पॅसिफिक विभागाचे उप अध्यक्ष कार्लोस फेलिप जे जरमिलो, युएन वुमनचे कार्यकारी संचालक सीमा सीमा सामी भाऊस, युनिसेफचे प्रमुख कॅथरीन रेसेल, ब्रिटनच्या पहिल्या महिला खगोलशास्त्रज्ञ रॉयल मिशेल डोवर्टी डोहर्टी, I O C चे पहिल्या महिला अध्यक्ष क्रिस्टी कोव्हर्टी, राष्ट्रीय म्हणजे I O C म्हणजे ऑलिम्पिक राष्ट्रकुल महासचिव शर्ली बॉचवे, युएन महासभेचे ऐंशीवे सत्राचे अध्यक्ष ॲनालेना बेअरबॉक, ट्विटरचे सीईओ लिंडा याकारिनो, हूचे महासंचालक doctor Tedros Ghebreyesus, F A T F चे अध्यक्ष एलिसा डी अंडा मद्रासो मद्राझो, युएनचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस, I C सीचे अध्यक्ष जय शहा, डब्ल्यू टी ओचे कायमचे भारताचे प्रतिनिधी सेंथिल पांडियन, जागतिक बँकेचे अध्यक्ष अजय बंगा, बिमस्टेकच्या पहिल्या महिला पहिल्या भारतीय अध्यक्षा इंद्रमणी पांडे, अमेरिकेचे राजदूत आणि दक्षिण मध्य आशियासाठी विशेष दूत सर्जिओ गोर. मित्रांनो, हे सगळेच्या सगळे पॉईंट मी घेतलेले सुद्धा आहेत, लक्षात असो. दुसरा प्रश्न, जनजातीय गौरव वर्ष उपक्रमाअंतर्गत राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव आणि कार्निवलचे उद्घाटन कोठे झाले आहे? दोन्ही पाहायला गेलं मित्रांनो तर इम्फाळमध्ये झालेलं आहे. ठीक आहे. तिसरा प्रश्न, जी सेव्हन दोन हजार पंचवीस ची परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कुठे पार पाडली आहे? तर ती कॅनडामध्ये पार पाडलेली आहे. कुठे मित्र हो? कॅनडामध्ये पार पाडलेली आहे. इतर काही बैठका पाहूया महत्वाच्या.
ए I impact summit सव्वीस भारत, आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद भारत, आठवी आंतरराष्ट्रीय सौर आघाडी असेंब्ली नवी दिल्ली, ए I impact summit पंचवीस उत्तराखंड, सूर्य द्रोणनाथन पंचवीस हिमाचल प्रदेश, भारतात बारावी शाश्वत शाश्वत पर्वतीय विकास शिखर परिषद डेहराडून, अडुसष्टावी राष्ट्रकुल संसद परिषद बार्बाडोस, अकरावी जागतिक हरित अर्थव्यवस्था परिषद दुबई, विज्ञान शिखर परिषद न्यूयॉर्क अमेरिका, शांघाय शिखर परिषद चीन, आशियाई पॅसिफिक आर्थिक सहकार्य शिखर परिषद दक्षिण कोरिया और सातची एस सी ओ शिखर परिषद पाकिस्तान. ओके, पुढं नेक्स्ट चौथा प्रश्न, अलीकडे सालू मद मरदा थिम्मक यांचे निधन झाले, ते कोण होते? असं आहे, ते ते पर्यावरणवादी होते, लक्षात ठेवा. कोण होते? पर्यावरणवादी होते. हा ठीक आहे, आपण पाहूया मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यांचा ज त्यांचं निधन झालं चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस है ना. त्यांचा जन्म तीस जून दोन हजार एकोणीसशे अकरा, वयाचे एकशे चौदा वर्ष निधन. त्या कर्नाटकच्या होत्या. पतीच्या साथीने रामनगर जिल्ह्यातील, बघा कोणतं गाव, रामनगर जिल्ह्यातील, ठीक आहे, कर्नाटकामधील रामनगर जिल्ह्यातील हलिकूत ते कुड्डूर या चार पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर त्यांनी तीनशे पंच्याऐंशी वटवृक्ष लाव लागवड केली है ना. म्हणून त्यांना वटवृक्ष माता किंवा सालू मद्रा झाडांची रांग असे म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, आपण पाहायला गेलं एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नॅशनल सिटीझन अवॉर्ड त्यांना मिळाला. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये इंदिरा इंदिरा प्रियदर्शनी वृक्षमित्र पुरस्कार मिळाला. दोन हजार एकोणीस पद्मश्री पुरस्कार मिळाला. दोन हजार बावीस मध्ये कर्नाटक सरकारने त्यांना पर्यावरण ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त केले. लक्षात असू दे आपल्याला सगळे पॉइंट. पाचवा, डब्ल्यू एच ने रिफ्ट व्हॅली फीवरसाठी इशारा जारी केला आहे. हा आजार पहिल्यांदा कोणत्या देशात आढळून आलेला आहे? तर आपण पाहायला गेलं तर तो केनियामध्ये आढळून आलेला आहे. केनिया, केनियाची राजधानी नैरोबी, सध्याचे राष्ट्राध्यक्ष विलियम रुटो, लक्षात असू दे. नेक्स्ट, सहावा प्रश्न, अलीकडे पंधरा नोव्हेंबर हा कोणत्या राज्याचा स्थापना दिन म्हणून साजरा करण्यात आला होता? तर पाहायला गेलं तर झारखंडचा हा स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यात आला होता. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं पंचवीसव्या रौप्य महोत्सव आहे झारखंडचा आणि त्यासोबत बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती आहे. दोघांची दोन्ही मिळून एकत्र साजरा करण्यात आली ती झारखंडमध्ये. ठीक आहे, झारखंडची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार रोजी भारताचे अठ्ठावीसवे राज्य म्हणून घोषित. झारखंडची राजधानी रांची, मुख्यमंत्री हेमंत सोरेन आणि राज्यपाल संतोष गंगवार. लक्षात असू दे. सहावा प्रश्न. सातवा प्रश्न मित्र हो, वॉलमार्टच्या सीईओ म्हणून कुठले मित्रांनो, पॉईंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. वॉलमार्टचे सीईओ ठीक आहे, प्रश्न सुंदर आहे. वॉलमार्टचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ठीक आहे, वॉलमार्ट लक्ष. आणि मित्रांनो, आपण जो हा उपक्रम सुरू केला आहे ह्याचा एकमेव उद्देश आहे की प्रत्येकाला आपली मदत व्हावी. आणि मदत व्हावी म्हणजे याचा अर्थ असा की की कोणतीही परीक्षा असू दे आणि परीक्षा जर असेल तर त्यासाठी खूप उपयुक्त उपयुक्त असा भाग असतो, तो म्हणजे काय मित्रांनो की करंट अफेअर. आणि करंट अफेअरचा हा भाग इतका महत्त्वाचा असतो की कुठल्याही परीक्षा असू दे, कुठल्याही घटना असू दे, त्यासाठी येतोच म्हणजे येतोच. ठीक आहे, वॉलमार्टचे सीईओ कोण झाले मित्रांनो? डग मॅकमिलन. ठीक आहे, पुढे आठवा प्रश्न, अलीकडील जगातील सहाव्या क्रमांकाचा पेटंट दाखल करणारे कोण बनले आहे? म्हणजे कोणते देश बनले आहे? तर आपला देश ऑब्व्हियसली भारत देश बनलेला आहे. कुठला देश? आपला भारत देश बनले, सहाव्या क्रमांकाचा पेटंट दाखल करणारा. भारताच्या नवोन्मेषाच्या प्रवासात एक महत्त्वपूर्ण प्रगती करताना विज्ञान तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी घोषणा केली की भारतात आता जगातील सहाव्या क्रमांकाचा पेटंट पेटंट फाईल फाईलर बनला आहे. देशात आतापर्यंत चौसष्ट हजार अधिक पेटंट अर्ज दाखल झाले आहेत. त्यापैकी पंचावन्न टक्के जास्त अर्ज भारतीय अर्जदारांनी दाखल केले आहेत. ठीक आहे, फिफ्टी फाय पर्सेंट भारतीय लोकांनी दाखल केले आणि भारत हा पेटंटमध्ये सहाव्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. पुढे नववा प्रश्न, रेल्वेने अलीकडे वॅगन सुरक्षेसाठी कोणते ए आय आधारित प्रणाली सुरू केली आहे? मित्रांनो, थोडंसं याचं नाव चुकलेलं आहे ऑप्शनमध्ये. आपण जर पाहायला गेलं याचं नाव आहे दृष्टी आहे. लक्षात ठेवा, काय नाव आहे याचं? दृष्टी आहे. इथं दुरुस्ती झालेलं आहे. ठीक आहे, आपण जरा क्लिअर करूया. उत्तर काय आहे मित्रांनो? दृष्टी, लक्षात ठेवा. ठीक आहे, मी दुरुस्ती करतो, ऑप्शन नंबर तीन समजा. ठीक आहे, ए आय आधारित पाळत ठेवणे व लँकिंग लॉकिंग स्थिती देखरेख प्रणाली दृष्टी सादर करण्यात आली. ती कार्गो सुरक्षा प्रणालीमध्ये अधिक पारदर्शकता, दृश्य मान्यता आणि तांत्रिक हमी आणेल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, दहावा प्रश्न, एकोणीस नोव्हेंबर रोजी कोणते आंतरराष्ट्रीय दिन साजरे केले जातात? तर उत्तर आहे जागतिक शौचालय दिन, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन दोन्ही साजरे केले जातात. ठीक आहे, आपण पाहूया काही महत्वाचे. पाच नोव्हेंबर जागतिक त्सुनामी जागरूकता दिवस, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन, विद्यार्थी दिवस महाराष्ट्राचा, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिन, नऊ नोव्हेंबर जागतिक सेवा दिन, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिन आणि युद्धविराम दिवस, बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस आणि चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांची जन्मदिन आणि जागतिक मधुमेह दिन, पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती, सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन, एक सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन, एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिन, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन, वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिन, एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिन, पंचवीस नोव्हेंबर महिलांवर हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिन, राष्ट्रीय वृद्ध दिवस आणि एक अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी.
नेक्स्ट पॉईंट आपण पाहतोय अकरावा प्रश्न, जागतिक क्षयरोग अहवाल पंचवीस नुसार टीबी भारतात टीबी रुग्णांत किती घट झालेली आहे? तर मित्र हो, टीबी रुग्णाने पाहायला गेलं भारतामध्ये आपण पाहायला गेलं तर ऑलमोस्ट एकवीस टक्के, किती मित्रांनो, एकवीस टक्के पूर्णपणे काय झालेलं आहे, हे झालेलं आहे, काय रुग्णामध्ये कमतरता झालेली आहे, म्हणजे एकवीस टक्के रुग्ण कमी झालेली आहे, लक्षात ठेवा. बारावा प्रश्न, कोणत्या देशाने गोवर मुक्तीचा दर्जा गमावला आहे? तर तो कॅनडाने गमावलेला आहे. नेक्स्ट तेरावा प्रश्न, वॉक टू मार्स मोहीम कोणत्या देशाने सुरू केली आहे? तर ती यू ए ने सुरू केलेली आहे. चौदावा प्रश्न, तंगबुक आणि पुमटुंग ही वाद्ये कोणत्या राज्यातील आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर ती सिक्कीम मधील आहेत. कुठलची मित्रांनो? सिक्कीम मधील आहेत, लक्षात असू दे. पंधरावा प्रश्न, बिहार विधानसभेत दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकलेल्या आहेत? तर पाहायला गेलं बीजेपीने जिंकलेल्या आहेत, एकोणनव्वद जागा जिंकलेल्या आहेत. सोळावा, मृदगंध जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर भीमराव पांचाळे यांना जाहीर झाला आहे. सतरावा, सुधारित भारत नेट योजना कोणत्या राज्यात कोणत्या राज्यात अंमलात आणणारे पहिले राज्य ठरले आहे? तर पंजाब हे राज्य ठरलेले आहे. अठरावा प्रश्न, ट्री वुमन ऑफ इंडिया म्हणून ओळखली जाणारी व्यक्ती कोण? तर उत्तर आहे सालू मदरा मरदा थिम्मक्का. नेक्स्ट, फिशर फ्रेंड ॲपला कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर उत्तर पाहायला गेलं तर take four take four nature हा पुरस्कार मिळालेला आहे. विसावा प्रश्न, पद्मश्री नारायण सुर्वे साहित्य पुरस्कार पंचवीस कोणाला जाहीर झालेला आहे? तर उत्तर आहे सुधाकर इनामदार यांना जाहीर झालेला आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, गरुड पंचवीस सरावात भारतीय हवाई दल कोणते विमान घेऊन सहभागी झाले? राफेल, मिग एकोणतीस, सुखोई एम के I, Sukhoi तीस एम के I आणि तेजस. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.